दुचाकी चोरट्याला वडजाईरोड परिसरातून चाळीसगाव रोड पोलिसांनी घेतले चोरीच्या दुचाकीसह ताब्यात. मंगळवारी जुलै 30 रोजी चाळीसगाव रोड पोलिसांनी दुचाकी चोरणाऱ्या चोरट्याच्या धुळे शहरातील वडजाई रोड परिसरातून मुसक्या आवळल्या आहे. त्याच्याकडून त्याने चोरलेल्या जवळपास 8 मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. धुळे शहरात गेल्या काही दिवसांपासून मोटरसायकल चोरट्यांचा सुळसुळाट सुरू असल्याचे बघावयास मिळत असून या अनुषंगाने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मोटरसायकल चोरीचे गुन्हे उकल करण्यासंदर्भात आदेशित केले होते. या आदेशानुसार चाळीसगाव रोड पोलिसांनी पोलीस ठाण्यात मोटरसायकल हरवल्यासंदर्भात दाखल तक्रारीची उकल करत असताना वडजाई रोड परिसरात एका चोरट्याने चोरीच्या मोटरसायकली लपवून ठेवल्या असल्याची खात्रीशीर माहितीदाराकडून माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे चाळीसगाव रोड पोलिसांनी मोटरसायकली चोरी करणाऱ्या शाहरुख उर्फ कमरुद्दीन शाह आसिफ शाह वय 21 या चोरट्याच्या वडजाई रोड परिसरातून मुसक्या आवळल्या असून त्याच्याकडून त्याने चोरलेल्या जवळपास 8 मोटरसायकली हस्तगत केल्या असून चाळीसगाव रोड पोलीस पुढील तपास करीत आहेत.
हा, नमस्कार. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन यांनी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. यात दिनांक 27/7/2024 रोजी फिर्यादी यांची बुलेट चोरीला गेलेली होती. त्या संदर्भात आम्ही तपास करत होतो. माननीय वरिष्ठांचे आदेश होते की दुचाकी चोरीचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणावे. त्या अनुषंगाने आम्ही तपास पथकांना माहिती दिली, आदेश दिले की त्यांनी बुलेट चोरीचा शोध लावावा. त्या अनुषंगाने तपास केला असता CCTV footage तसेच गोपनीय बातमीदार व तांत्रिक विश्लेषणावरून आम्हाला समजले की सदरचा गुन्हा शाहरुख उर्फ कमरुद्दीन शाह, राहणार कबीरगंज, धुळे याने केलेला आहे. तर आम्ही सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच अजून इतर 8 गाड्या या तपासात चोरी केल्याचं कबूल केलेलं आहे. त्या अनुषंगाने तपास केला असता त्याच्याकडून सदर 8 गाड्या रिकव्हर करण्यात आल्या. सदर 8 गाड्यांमध्ये एक बुलेट, 3 स्प्लेंडर, 2 HF deluxe, एक युनिकॉर्न आणि एक ड्रीम युगा अशा गाड्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. सदर गुन्ह्याचा तपास रमाकांत पवार हे करत आहेत.